अकोल्यातील मनसे कार्यकर्ता जय मालोकरचा मृत्यू नव्हे तर खून झाला का, असा प्रश्न आता विचारला जातोय. कारण ज्या मालोकरच्या मृत्यूला आधी हार्ट अटॅकचं कारण दिलं होतं, त्याचा मृत्यू जबर मारहाणीमुळे झाल्याचं पोस्टमार्टम रिपोर्ट सांगतोय. दोन महिन्यांपूर्वी राज ठाकरेंनी अजित पवारांवर केलेल्या विधानावर मिटकरींनी टीका केल्यामुळे अकोल्यात मनसेनं मिटकरींची गाडी फोडली होती. त्यावेळी मनसे समर्थक आणि वैद्यकीय शिक्षण घेणारा तरुण jay malokar बाजूला उभा होता. तोडफोडीच्या काही वेळातच मालोकारचा अटॅकमुळे मृत्यू झाल्याचं सांगितलं गेलं होतं. मात्र त्यावेळी मनसेनंच मालोकारला मारहाण केल्याचा आरोप अमोल मिटकरींनी केला होता. दुसरीकडे तोडफोड प्रकरणात गुन्हे दाखल झाल्यानंतर मनसेचे पदाधिकारी फरार झाले होते. याच प्रकरणाला आता नवीन वळण मिळालंय. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये म्हटलं गेलंय की जय मालोकरचा पाठीवर आणि छातीवर आणि डोक्यावर जबर मारहाण झाली. छातीच्या चार ते पाच बरगड्या फ्रॅक्चर होत्या. डोक्यालाही गंभीर इजा आणि मेंदूला सूज होती. मानेवरच्या मज्जातंतूंना गंभीर दुखापत झाली होती. त्यामुळे इतक्या जखमा असूनही डॉक्टरांनी मालोकारच्या मृत्यूचं कारण हार्ट अटॅक का सांगितलं? डॉक्टरांवर कुणाचा दबाव होता का, असे सवाल सध्या उपस्थित होत आहेत.